नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आज तुम्हाला खूप छान आणि मस्त असा व्हिडिओ बघायला मिळणार आहे, त्यामुळे वेळ वाया न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सात्विक बोलत होता पाणी आले नळाला, पाणी आले. तर बघा आमच्या नळाला किती पाणी आले, तुम्हीच बघा. आणि पोरगं ओरडत होतं मोठमोठ्याने, पाणी आले पाणी आले. बघा किती पाणी आलंय नळाला, एवढं एवढं पाणी आलंय. आणि पाणी आलंय, भरून घ्या भरून घ्या असं सारखं चाललं होतं त्याचं. पाणी बघा किती आलंय. आता इकडं सकाळचे वाजलेले आहे साडेनऊ. कपडे वगैरे सर्व आवरलेलं आहे बघा. काही कपडे इकडं काही तिकडं, कारण की पाऊस आला ना तर कपडे भिजतात, मग काढावा लागतं, इकडं तिकडं पळापळ होते. त्यामुळं जे जाड जाड आहे कपडे ते इकडं टाकले आणि पातळवाले तिकडं टाकलेले आहे. बघा शर्विल कसा पळतोय, पाणी आलं पाणी आलं. आलं का रे शर्विल पाणी? कुठे एवढं का? बापरे. आणि इकडे ना आम्ही बघा काय लावलं होतं तुम्हाला दाखवते. इकडं आम्ही कोथिंबीर लावलेली होती, इकडं पालक होती आणि शापू पण होती, काही गवार भेंड्या पण लावलेल्या होत्या. परंतु त्या दिवशी खूप जोराचा पाऊस आला आणि सगळं बघा कसं असं झोपल्यासारखं होऊन गेलं बघा, खराब होऊन गेलं ते शापू वगैरे होते ना ते सगळं लाईन खराब होऊन गेल्या, कारण की जोराच्या पावसाने ते बारीक होतं तेव्हाच झोडपल्या गेल्यामुळं ते खाली जे मोडून पडलं ते वरती आलंच नाही परत. ज्यांनी मोठं असं पीक घेतलेलं असं कोथिंबीरचं किंवा भाजीचं आणि असा पाऊस आला तर काय त्या शेतकऱ्याची अवस्था होत असेल. म्हणजे एका पावसात पीक डायरेक्ट भुईसपाट होऊन जातं. किती अवघड आहे शेतकऱ्याचं. आपण बघा त्या दिवशी ना वावरातून सीताफळं आणलेली होती. बघा सर्व सीताफळं आपली ही पिकलेली आहे. बघा किती छान मस्त आपली सीताफळं पिकलेली आहे. आणि शेतातील सीताफळं म्हटलं एकदम गोड लागणार ती. बघा किती मस्त आहे. आता इकडं जनावरांचा चारा खाऊन झालेला होता, त्यामुळे इकडं जनावरांना पाणी पाजण्याचं चालू आहे. बघा डायरेक्ट नळीने पाणी असतं. आणि इकडं बघा आत्ता साडेनऊच वाजलेले आहे, परंतु बघा किती शेण झालेलं आहे गायांच्या पाठीमागे. आता सर्व काही आवरलेलं आहे. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.